मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना गुड मॉर्निंग. माझा नातू रोहित राहुल पडगान यांनी सन दोन हजार बावीस तेवीसला एस एस सी परीक्षा श्री शिवाजी विद्यालय वाशिम येथून त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त करून उत्तीर्ण केली. पुढील अकरावी बारावी करिता त्याने श्री शिवाजी विद्यालय भरजहागीर येथे प्रवेश घेतला व सन दोन हजार चोवीस पंचवीसला त्याने एच एस सी परीक्षेत एक्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण घेऊन परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर त्याने पुढे इंजिनिअरिंगकडे जाण्याचे ठरविले. सर्वांच्या सहमतीने त्याने तसे प्रयत्न केले. त्यासाठी त्याने सन दोन हजार पंचवीसला सी ई टी व जे डबल ई ह्या परीक्षा दिल्या. पैकी सी ई टीमध्ये एक्याऐंशी पॉईंट बारा व जे डबल ईमध्ये एक्केचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के गुण प्राप्त करून इंजिनिअरिंग प्रवेशाकरिता समुपदेशन अर्ज सादर केला. त्यामध्ये त्याने संभाजीनगर व जळगाव, अमरावती, नागपूर इत्यादी ठिकाणची शासकीय इंजिनिअरिंग प्रवेशासाठी निवड केली. त्यानुसार त्याच्या पहिल्या फेरीमध्येच शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज जळगाव येथे निवड झाली. करिता प्रवेश निश्चित करण्यासाठी मी स्वतः व रोहित पडघान दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीसला जळगाव जाण्याचे ठरविले. जाताना प्रथमतः आम्ही दोघांनीही तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
आपण दृश्यामध्ये पाहत आहात आम्ही दोघेही अभिवादन करताना.
तू बुद्धी दे,
अभिवादन करून आम्ही पुढील प्रवासाला निघालो.
चेतना, विश्वास दे.
आपण दृश्यामध्ये पाहत आहात जय भीम एंटरप्राइजेस. अशा प्रकारे निरोप घेऊन आम्ही ठीक सकाळी साडेसहा वाजता वाशिम बस स्थानकामध्ये पोहोचलो. प्लॅटफॉर्मवर वाशिम ते अकोला बस लागूनच असल्याकारणे आम्ही बसमध्ये बसलो. दृश्यामध्ये आपण पाहत आहात वाशिम बस स्थानक व महाराष्ट्र परिवहन मंडळाची बस. सहा वाजून चाळीस मिनिटांनी बस ड्रायव्हर व कंडक्टर आले असता ड्रायव्हर आयुष्यमान वानखडे स्थानिक वाशिम येथील रहिवासी असल्याकारणे ते परिचयाचे होते. आमचा जयभीम झाला. त्यांनी चौकशी केली, सर आपण कोठे जात आहात? चर्चा झाली आणि आमचा पुढील प्रवास चालू झाला. आता आपण तामसी फाटा येथील उड्डाण पुलामधून समोर जात आहोत.
साधना करीती तुझी जे,
रोडच्या डाव्या बाजूला तामसी हे गाव दोन मैल अंतरावर आहे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे,
आमचा प्रवास चालू असून बस सावगाव बर्डे उड्डाण पुलावरून समोर जात आहे.
थोड्याच वेळात आमची बस मालेगाव बस स्थानकावर येऊन लगेच अकोला जावयास निघाली. दृश्यामध्ये पाहत आहात मालेगाव बसस्थानक व तेथील परिसर.
आणि वेदना देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना धमन्यातल्या
बस जुन्या बसस्थानकावर आली असून प्रवासी गाडीमध्ये बसत आहेत.
आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
आमचा प्रवास चालू झाला असून बस अकोला बायपास वरनं अकोल्याकडे जात आहे.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती.
दृश्यामध्ये रिधोरा गाव व उड्डाणपूल दिसत आहे.
नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
आमचा प्रवास चालूच आहे.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही
आपण पाहत आहात निसर्गरम्य असं वातावरण.
पंखासया बळ दे नवे, पंखासया
आमची बस मेडशीवरनं पुढे जात आहे.
दे. सत्य सुंदर सर्वथा
आमचा प्रवास चालूच आहे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना.
दृश्यामध्ये आपण पाहतात निसर्गरम्य मनमोहक असे वातावरण. पावसाळा असल्याकारणे चोहीकडे हिरवळ दिसत आहे आणि आमचा पुढील प्रवास चालू आहे.
सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
आपण दृश्यामध्ये पाहतात पातूरचा घाट. बस घाटामधून पुढे जात आहे. घाट समाप्त झाला असून बस पातूरकडे जात आहे.
हरवले आभाळ सोबती, सापडे ना वाट ज्यांना, होतयांचा सारथी.
आमचा प्रवास चालूच आहे. आपण आजूबाजूला हिरवी हिरवी दाट अशी झाडी पाहत आहात. बस पातूरला पोहोचली असून बसमधील काही प्रवासी बसमधून उतरले तर काही प्रवासी बसमध्ये बसले. त्यानंतर बस पातूरवरनं अकोलाकडे जाण्यास निघाली.
तेज दे, नवचेतना विश्वास दे.
काही अंतरावर आलो असता रस्त्याच्या उजव्या बाजूला सिरला येथील बुद्धविहार आपण दृश्यामध्ये पाहत आहात.
ते दुःख आणि वेदना,
आमचा प्रवास चालूच आहे.
दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातून तुनी संवेदना धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे.
आमची बस अकोला शहरामध्ये पोहोचली असून अशोक वाटिकापासून आम्ही बसस्टँडकडे जात आहोत.
आजन्म त्याचा ध्यास दे.
आता आमची बस अकोला बस स्थानकावर येऊन पोहोचली असून आम्ही ड्रायव्हर आयुष्यमान वानखेडे यांचा निरोप घेऊन जळगावला जाण्यास निघालो. हे आपण दृश्यामध्ये पाहत आहात. करिता आम्ही ॲटो रिक्षाने रेल्वे स्थानकाकडे जाण्यास निघालो.
पंखासया बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे,
जाताना आपण दृश्यामध्ये पाहतात जनता बाजार व चौकमधील टावर.
विश्वास